नाव लक्ष्मी गोपाल बोर्डे आहे. मी इयत्ता आठवीत आहे. हे माझ्या कवितेचे नाव कागद आहे. हिरवा, निळा, पिवळा, केशरी, हिरवा, निळा, पिवळा, केशरी असे रंग कागदाचे असतील. हिरवा कागदाचे पान खूपच छान दिसतील. हिरवा कागदाचे पान खूपच छान दिसतील. पिवळ्या कागदाचे फुलं किती सुंदर दिसतील. हिरव्या पिवळ्या कागदाचे फुलं किती सुंदर दिसतील. पिवळ्या काग निळ्या कागदाचे आकाश निळसर दिसतील. पिवळ्या निळ्या कागदाचे आकाश निळसर दिसतील. केशरी कागदाची किरणे खूपच सुंदर दिसतील. किती सुंदर ही कागदे, खूपच छान ही कागदे. किती सुंदर ही कागदे, खूपच छान ही कागदे. धन्यवाद.